ओम नमः शिवाय. श्री सद्गुरु स्वामी समर्थ. श्री स्वामी महाराजांची ही दैव्य आध्यात्मिक स्वामी कथा आज तुमच्या समोर आली आहे. ही कथा जे भक्त ऐकणार आहेत त्यांच्यावरील वाईट शक्तीचा नाश होणार आहे आणि त्यांना आनंदाची अनुभूती नक्कीच येणार आहे. ही स्वामी महाराजांची दैवी स्वामी कथा तुम्ही दुर्लक्षित करू नका. ही स्वामी कथा तुम्ही नीट लक्षपूर्वक नक्कीच ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जुन्या काळामध्ये सह्याद्रीच्या घनदाट जंगलात वसलेलं एक गाव होतं. त्याचं नाव होतं जनकपूर. हे गाव प्राचीन परंपरांनी समृद्ध होतं, पण काही महिन्यांपासून इथे विचित्र घटना घडत होत्या. रात्रीच्या वेळी गावकऱ्यांना जंगलातून अनोळखी आवाज ऐकू येत होते. काहींना अज्ञात शक्तीची जाणीव होत असे आणि काही लोक अचानक गायब होत होते. गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. गावामधील वृद्ध पुजारी वामन महाराज यांनी स्वामी समर्थ महाराजांची उपासना केली. या रहस्याचा उलगडा करण्यासाठी स्वामींकडे त्यांनी मार्गदर्शन मागितलं. एका रात्री ध्यान धारणेच्या वेळी त्यांना स्वामी समर्थांचा दृष्टांत झाला. स्वामी मंद स्मित करत म्हणाले, गावाजवळील पुरातन गुहेमध्ये सत्य उघड होईल, तिथे तुमच्या संकटांचा शेवट आहे. वामन महाराजांनी हे सर्व गावकऱ्यांना सांगितले, पण भीतीमुळे कुणीही त्या गुहेकडे जायला तयार नव्हतं. अखेरीस गावातील तरुण अर्जुन, त्याचा मित्र दत्ता आणि पुजारी वामन महाराज हे गुहेच्या दिशेने निघाले. गडद जंगल पार करून ते गुहेपाशी पोचले. गुहा अंधारलेली होती आणि आतून थंड वाऱ्याचा झोत येत होता. आत प्रवेश केल्यावर त्यांना भिंतीवर प्राचीन शिलालेख दिसले. हळूहळू आत जात असताना अचानक जमिनीखाली एक गुप्त दार उघडलं आणि ते एका मोठ्या सभागृहासारख्या जागेत पोहोचले. त्या जागेच्या मध्यभागी एक तेजस्वी दगड होता आणि त्याच्या आजूबाजूला काही विचित्र आकृती दिसत होत्या. अर्जुनने त्या दगडाला हात लावताच एक जबरदस्त प्रकाश उसळला आणि अचानक स्वामी समर्थांचा तेजस्वी स्वर गुंजला. हा दगड दैवी शक्तीने संरक्षित आहे. जो अयोग्य हेतूने याचा उपयोग करेल त्याला त्याचं फळ भोगावं लागेल, पण जो भक्तिभावाने या दगडाची पूजा करेल त्याच्या गावात समृद्धी येईल.
त्या क्षणी दत्ताने मागे पाहिलं आणि आश्चर्याने ओरडला, महाराज पहा! त्या सभागृहाच्या कोपऱ्यात एका काळ्या वादळासारखा धुराचा गोळा तयार झाला आणि त्यातून एक भयंकर आकृती प्रकट झाली. ती एक अपवित्र आत्मा होती, जी त्या दगडाच्या शक्तीचा गैरवापर करत होती. तिच्या उपस्थितीने संपूर्ण गुहा हादरू लागली. वामन महाराजांनी तात्काळ स्वामी समर्थांची आरती सुरू केली आणि मंत्रोच्चार सुरू केला. त्या मंत्राच्या प्रभावाने ती भयंकर आकृती जोरात किंचाळली आणि प्रकाशाच्या झोतासह अदृश्य झाली. गुहेतील अंधार नाहीसा झाला आणि सगळीकडे शुभ्र प्रकाश पसरला. अर्जुन आणि दत्ता यांनी तो दैवी दगड उचलला आणि गावात घेऊन आले. गावाच्या मध्यभागी त्याची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर गावात भरपूर पाऊस पडला, शेतीची भरभराट झाली आणि गायब झालेले लोक पुन्हा सुखरूप परत आले. गावकऱ्यांनी स्वामी समर्थ महाराजांची भव्य पूजा केली आणि त्या घटनेनंतर गावात कधीही संकट आलं नाही. स्वामी समर्थांचा चमत्कार आणि रहस्यमय लीला पाहून संपूर्ण गाव त्यांच्याविषयी भक्तिभावाने झुकलं. ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती आणि श्रद्धेमुळे कोणतंही संकट दूर होऊ शकतं. चांगल्या मार्गाने चालणाऱ्यांना दैवी शक्तीचा आशीर्वाद मिळतो आणि संकटे त्यांच्या समोर टिकत नाही. म्हणून या प्राचीन कथा जरी असल्या तरी आजच्या आधुनिक युगामध्ये देखील स्वामी समर्थ महाराजांचे खूप सारे चमत्कार घडत आहेत. पुढील भागामध्ये आपण नक्कीच आध्यात्मिक युगामध्ये घडलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चमत्कारिक कथा घेऊन येणार आहोत. त्यामुळे ज्या भक्तांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या भक्तांनी रोज नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.